आणि यानंतर काही सविस्तर बातम्या बघूयात. काल रात्री IT park हिंजवडीचं पुन्हा एकदा वॉटर पार्क झालेलं दिसलंय, पण गेल्या आठवड्याभरामध्ये नालेसफाई झाल्यामुळे रात्रीची परिस्थिती आवाक्या बाहेर गेलेली होती. पावसानं विश्रांती घेताच पाणी ओसरलं आणि सकाळी मार्ग खुला झाला. रात्री मात्र या रस्त्यावरती अगदी गुडघाभर पाणी साचलेलं होतं. गेल्या शनिवारी सुद्धा हेच पाणी कमरे इतकं दिसून आलं होतं. यानंतर प्रशासनावरती चहूबाजूंनी टीका झाली आणि आठवड्याभरामध्ये नालेसफाई करण्यात आली. यानंतर कालच्या पावसानं किमान परिस्थिती हाताबाहेर तरी गेली नव्हती, मात्र अद्यापही पाणी साचत असल्यामुळे नालेसफाई किंवा मग पावसाळ्यापूर्वीच्या कामामध्ये प्रशासन पूर्णपणे पास झालं नाही हेच यामधून स्पष्ट होत आहे. तर ही दोन दृश्य आपण बघतोय. कालची जी दृश्य आहेत अक्षरशः गुडघाभर पाणी या ठिकाणी साचलेलं होतं आणि आज सकाळची दृश्य आपण बघतोय हे पाणी काहीसं ओसरलेलं आहे. अगदी गेल्या आठवड्यामध्ये जर विचार केला तर याच ठिकाणी अगदी कमरे इतकं पाणी साचलेलं होतं. त्यामुळे नालेसफाई आणि इतर पावसाळ्यापूर्वी जी कामं केली जातात या सगळ्याची खरी स्थिती आता नागरिकांना उमजती आहे. यानंतर पुन्हा एकदा बातम्यांचा.